तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला तर आपला नवीन मित्र तर दिसतच असेल, भाऊ रील स्टार आहे. भाऊ बोला जरासं,
तर नमस्कार मित्रांनो, हे बघा आपले गोविंदांना आहेत.
अच्छा.
ह्यांच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. भाऊ असले भारी व्हिडिओ बनवते म्हणताल, आबा सांगूच नका. भाऊचं म्हणजे भाऊ असला भारी माणूस आहे, एक नंबर. भाऊच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा,
कमेंट करा.
हा कमेंट करा. तर बघा आता आम्ही चाललो आहो कोणाकडं?
तर मी प्रदीप राऊत, प्रदीप
हा प्रदीप राऊत, रील स्टार प्रदीप राऊत भाऊकड.
मित्रांनो, आम्ही तर आता प्रदीप भैयाकडं, कारण आता भाऊचं मॉनिटाईज चॅनल करायचे म्हणा, तर त्याच्यातलं आम्हाला काय कळण झाले, त्याच्यामुळे भाऊ म्हणलं आता प्रदीप रावला भेटावं लागेल. मग काय आमच्या डोक्याच्या वरूनच रे आहो, मग आम्हाला काहीच कळना.
डोक्याच्या वरून चाललंय सगळं.
मग काय
हम्म आम्ही आपले काय गरीब माणसं, आम्हाला त्याच्यातलं काय माहित.
आम्ही आम्ही काय खिटके दाबायलो, मग ते जमना.
हा.
आता आमच्या प्रदीप भैयाकडे तिथे गेले तुम्हाला दाखवतो. चला बाय बाय.
भाऊ आपले व्हिडिओ लय भारी बघतोय म्हण, आणि त्याला विचारल्यावर काय म्हणायला माहित आहे का, माझ्या देखत नाही म्हण, माझ्या डायरेक्ट तोंडावरच.
म्हणजे तोंडावर घातली म्हणजे आम्हाला नाहीच, म्हणजे आम्हाला नाहीच.
अरे भाई डायरेक्ट तोंडावरच का, मायला डायरेक्ट तोंडावर इज्जत. हा हा आम्हाला इज्जतच नाही का, जाऊ द्या आता म्हण. असं नाही भाऊ, मला तर बघा सांभाळून घ्या का, पदरात घेऊ का
घ्या सांभाळून, घ्या सांभाळून, घ्या सांभाळून. गाडी आली रस्त्याच्या बाजूला व्हा एखादा तोडीन बरं.
नाही, ह्याला पदरात घेऊ का? ये रे पदर, बस पदर.
भाऊ तर साहेबच होऊन आलाय ना. आमची अवस्था बघा तिकडे नाईट पॅन्ट.
आहे साहेब नाही, ते कसं माहित आहे का, म्हणजे थोडं सैऱ्याच्या घरी गेलं की इम्प्रेशन आपलं बी पडाव, त्याच्यानं आपण समजून घ्या, समजले ते.
जरा समजेल समजेल.
हा समजदारो का इशारा काफी है.
लाईक सबस्क्राईब केले बरं, सबस्क्राईब केलं का नाही?
करा हो माझ्या तेवढं, भाऊचे वनके करा जल्दी.
हा जल्दी मध्ये मॉनिटाईज करून टाका भाऊ संग.
हम्म करा बिचारा, मेहनत करायला दोन तीन वर्षापासून स्ट्रगल बघायला भाऊचं. भाऊ लय स्ट्रगल करते माहित आहे का. हा भाऊ बी ब्लॉग भारी बनवते बरं, एक नंबर. मला भाऊचे ब्लॉग आवडतात. भाऊच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि रोज व्हिडिओ बघा. भाऊ लय छान छान व्हिडिओ टाकते मित्रांनो, माहित आहे का. हा भाऊचं बघा तोंड कसं सुकून गेलंय.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
मॉनिटाईज बस का,
बरं आहे.
निवांत आहे. तर भाऊ बघा इकडे की कोण भाऊ, हम्म ब्लॉग चालू आहे भाऊचा.
ब्लॉग चालू आहे. हां,
भाऊच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब म्हणून करून.
गोविंदरावच्या
हा
हा
दहा बारा म्हणजे असं.
<laughs> ते करणार का?
हां, बघल्याशिवाय करत नाही.
नाही
बघा भाऊला काम लागले आल्या आल्या.
रेग्युलर टाकायचं रे,
नाही रे, आधीच काम.
आधीच काम आहे का? आम्ही आल्या आल्या लागले रे, असं आहे.
तसं काय नाही.
करत राहत.
चलत राहते भाऊचं काय. मग गोविंद भाऊ तुमचं काय म्हणणं ह्याच्यावर?
सबस्क्राईब करा, दुसरं काय म्हणा.
अरे हे सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा मारून टाकते की ह्यांना.
हा बोर होते पब्लिक.
हा
कंटेंट टाकायचं रेग्युलर.
कंटेंट टाका हो तुम्ही रेग्युलर.
कशाचं
बोला सारखं सारखं म्हणत राहायचं नाही.
हम्म
तरी काही आपल्या गोविंदरावच्या चॅनलला सबस्क्राईब मारून टाका.
हम्म
आता इथून पुढे गोविंदराव तुम्हाला सबस्क्राईब करा असं म्हणणार नाही सारखं.
हम्म घे
चूक झाली बापा, चुकलो बापा, मी चुकलो
कंटेंट टाकते.
शपथ घे.
चुकलो, तुम्हाला सबस्क्राईब करा म्हणत नाही.
हा
तर आपली हळद कशी आहे ते सांगा एकदा कमेंट करून.
हा प्रदीप भाऊची हळद बघा, ती बघ आथरणं चालू आहे प्रदीप भाऊच्या शेतात.
तिला हा तिला एकदा खट्टा
आणि प्रदीप भाऊ अशी लव सॉंग ऐकते का नाही लईस.
हे तिला खट टाकायला नव्हतो, लावायला नव्हतो, आता ठिबक आथरायला आलो बघा फक्त.
हम्म ऊन लय पडले हो.
आणि ऊन तर लई पडले बा, उन्हानं तर काय करू,
आधीच आम्ही काळे हा
आपलं गाणं
आणि उन्हानं तर पण
उन्हानं पर हो काहीच नाही ब्लॉ.
डॉन कसं काय आला इकडे, कसं काय नाही केलं काय काय ब्लॉग म्हणून सांग.
सांग ना व्लॉग मध्ये.
तर मित्रांनो
मी मुद्दाम विचारायला मला माहिती आहे काल आला.
आपल्या चॅनलचा एक घोळ झालेला आहे, तर भाऊकड सॉल्व करायला आलेलं ते चॅनलचा घोळ.
प्रदीप भाऊ काम करायत म्हणून आम्हाला काय करा बसावं लागायले.
सहा सऱ्या झाल्या ना त्यात बारकाला
प्रदीप भाऊ तुमची हळद घेऊ का?
शूटिंग घे मी लावताना सांगितलं.
चला जा या रे सावली.
पाच सहा सर राहिलाच मग करू. हा
हो हो
बसावंच लागते
आज करायचं सांगा.
नाही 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 तुमचं होऊ दे, आमचं काय नाही.
आमचं काय रिकाम तिकडे.
<laughs> आता इथं निवांत बसू ता.
हो
रील शूट करत नाही तर आपले तिघायचे.
काय करू
ठीक आहे, मी धरतो कॅमेरा, तुम्ही करा.
होय चल कंटेंट काढ एक. प्रदीप भाऊचं टिबक झालेलं आहे. प्रदीपराव खुश झाली की?
चला घरला जायचं आता, चहा पाणी करा.
खुश झाली प्रदीपराव जायचे म्हणले.
हम्म चहा पाणी करायला जायचं आहे सोयऱ्याला आता नंबर एक.
आणि अजून
अजून काहीच नाही. अजून सबस्क्राईब करू नका गोविंदा यायला. तुम्हाला म्हणला ना आता सारखा म्हणत राहिला ना, अनसबस्क्राईब करून टाका, भंड मारायला उगा.
ते लईच भण मारायले लईच भण मारायले, लोक परेशान कदरून गेले. काय आहे ना, दोन गोष्टी बोललं की तिसऱ्या गोष्टीला सबस्क्राईब करा म्हणायले.
सबस्क्राईब करा.
काय म्हणणार?
भाऊ ना आता जेवण फेवण केले भाऊच्या घरी, तर आता निघायच्या ह्याच्यावर हा प्रयत्नावर.
हा
आता बघू काय होतंय.
हे कोणाला फोन लावायचं सर? सर कोणाला फोन आला? सर सर कोणाला बोलायली? बरं ओके ओके this okay. तर मंडळी आम्हाला एक रील शूट करायची, मात्र प्रदीप भाऊच नाही म्हणायत बघा. आता आम्ही कसं करावं?
हॅलो हॅलो मला कुठे कोणी
कोणाला प्रदीप भाऊ पुण्याचा आहे मंडळी, आणि येऊन दोन दिवस राहिले.
तूच गेला होता मामाच्या येतो.
आम्हाला करायची ती पार्टी बघा, पण प्रदीप भाऊमुळेच कॅन्सल झाली. तर मी तुम्हाला सांगतो की प्रदीप भाऊला म्हटलं आज रात्री करूता, प्रदीप भाऊ म्हणजे मला आज जायचंय.
बघू दे मला काम धंदा.
हे बघा आता असं राहते का तुम्ही सांगा. मी नियोजन केलं सगळं मॅनेजमेंट, तर प्रदीप भाऊने मग डाव खेच केला सगळं.
दोन किलो पनीर आणून ठेवलं, दोन किलो पनीर आणून ठेवलं तर माहित आहे का?
पुन्हा सोयरी आलती पुन्हा. हे बघा
लय लॉस झाला की नाही माई.
कसं करा लॉस झाला तर भाऊला
जाऊ दे मला घरला पार्सल करून दे.
सोयरा सोयरा देऊन टाक, घरी घेऊन जातो.
हो
काय करा द्यावं लागणार आता. होय
ते मसाले फिसाले आणलेले ते तेवढे जातो घरला घेऊन.
चला ना एखादी रील तरी शूट करू का? प्रदीप भाऊला काहीतरी दुसराच रोग झालाय कोणता तरी.
डिप्रेशन.
प्रदीप भाऊ काय झालं हो?
आपण या मंदिरात बसाव गाणे हे करायला एडिट आहे का नाही?
हो.
इथं गाणे इथं गाणं रेकॉर्ड केलं आम्ही इथं पलीकडे.
कुठं ह्या
गोविंदराव जागा दाखवते पलीकडे.
तर मंडळी इथंच गाणं रेकॉर्डिंग केलं त्या चिचापाशीच बघा. आणि शूटिंग इकडं झाली ती.
इथं बसून केलं,
शूट पिक्चरची इथंच झालता ना आपला सीन.
शूट इथंच केलता बरं.
लय माणसं जमा झालते का?
हा
इथून सुरुवात केली. इथं नारळ फोड होत होता का?
नाही मी नव्हतो, तुम्ही होते ना.
इथं नारळ फोड होतं, तिकडं गाणे रेकॉर्ड केलते.
भाऊचा पोट काढ होता आपण आता.
कोण आहे भाऊचा?
पॉडकास्ट काय टाका
शूट करताना लय पब्लिक जमा झाली असं म्हणजे गावातलं.
ते वाळू मोच्या इकडे जेवाय होतं ना त्याच्यामुळे.
हम्म परत येऊ, लय मजा आली का नाही?
हम्म
आम्ही काय गाणी ऐकू ऐकू रात्री पिक्चर एडिट केला बाबा बाबा.
रात्री पिक्चर एडिट केला.
रात्री मोबाईल पुणे प्रवास आज संध्याकाळी होणार.
हम्म दोन मोबाईल. परदीप भाऊचं येत मला लडू याले.
गोविंदरावला मिस करणार आम्ही भरपूर. Miss you miss you Govindrao.
Pradeep भाऊचं येत मंडळी आमची आता पुण्याला काहीतरी नवीन कमिंग सून धप्पा येणार.
आठवण येणार गोविंदरावची.
आम्ही शेतात मिरच्या खालत्या कच्यात भाजून.
कवा येता कवा येता आम्हाला भेटाय?
<laughs> तुम्हाला भेटाय काय हो सर, आता भेटलोच की इथे आता तिकडे कसं येणं होईल.
भेटाय या पुण्याला एकदा.
येऊत येऊत. आता भाऊ तुमचं युट्यूब चॅनल आम्ही हे करून दिलं का नाही?
काय?
ते युट्यूब चॅनल ते सांगा जरा प्रदीप भाऊ.
हा हा ते भाऊ केलं केलं. प्रदीप भाऊना आपल्या युट्यूबच्या चॅनलचं प्रॉब्लेम झालता, हा मॉनिटायझेशनच करून दिलं भाऊ.
मॉनिटायझेशन करून दिलं,
बाकी रे रिव्ह्यू झाले, रिव्ह्यू मध्ये पडले.
थोडा प्रॉब्लेम आलता ती सॉल्व्ह केला मंडळी.
हम्म
तर मंडळी आता आपल्या भाऊला आपण सर्व पार्टी ड्राईव्ह कराय ड्रॉप करायला. आता भाऊ म्हणले पाण्या पावसाचं वातावरण झालंय, जातोच म्हणले आम्ही. तर म्हणले सर तुम्हाला सोडतोच म्हणलं आम्ही नेऊन पाठीवर. तर चलत आता
मला कोण सोडणार आहे?
परती भाऊला सोडायचे. परती भाऊ येतो पुण्याला आता. पार्टी कॅन्सल केली परती भाऊ. जाऊ दे आता काय, आता मी तर रोजच व्हिडिओ मध्ये म्हणणार प्रदीप भाऊन पार्टी कॅन्सल केली म्हणजे
नुसतं टोमणे
टोम नाही मारणार आता परती भाऊला रोजच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मग आता.
रोज पळतात.
धन्यवाद.